दुसरा जो मुद्दा आहे तो उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून. मित्रांनो, आपल्या भागामध्ये प्रामुख्याने 2-3 पिकं आहेत. एक सोयाबीन, दुसरं तूर आणि तिसरं कपाशी. चौथा जो आहे तो ऊस पीक आहे. आपण अगोदर सुरुवातीला सोयाबीनची उत्पादकता आणि तुरीची उत्पादकता कशी वाढवायची या दृष्टिकोनातून जे 5 सूत्र आहेत ते 5 सूत्र पाहूया. सर्वप्रथम मी तुरीमध्ये सांगेल. इथून पुढे ज्या ज्या शेतकऱ्यांना रबीमध्ये हरभरा घ्यावयाचा नाही आहे अशा शेतकऱ्यांनी सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. 4 ओळी सोयाबीनच्या, 1 ओळ तुरीची. 5 फण्याचं पेरणी यंत्र जे आहे त्याच्यामधला जो फणा आहे तो तुरीचा टाका आणि बाजूचे 2-2 फणे हे सोयाबीनचे टाका. ही आंतरपीक पद्धती सद्य परिस्थितीला अतिशय फायदेशीर आहे. आता तुरीची उत्पादकता कशी वाढवायची आणि सोयाबीनची कशी वाढवायची ह्याच्यामधले 5-5 मुद्दे मी सांगेल. सर्वप्रथम तूर. तूर पिकामध्ये आपलं घरचं जे बियाणं दरवर्षी आपण स्थानिक वापरत आहोत ते पूर्णपणे बंद केलं पाहिजे. ज्याची उत्पादन क्षमताही नाही, रोगाला आणि किडीला बळी पडायला लागलेत. त्यामुळे आत्ता विद्यापीठाने 3 जाती विकसित केलेल्या आहेत. त्या 3 जातीपैकी कुठलेही एका जातीची निवड आपण केली पाहिजे. त्यामध्ये 1 नंबरवर जी आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये चालायला लागली आहे ती म्हणजे गोदावरी जात. पांढऱ्या कलरचा दाणा आहे. उत्पादन क्षमता ॲव्हरेजरित्या 10 क्विंटल प्रति एकरी आहे आणि ज्यांनी व्यवस्थापन चांगलं केलं त्यांना 14 क्विंटल 15 क्विंटल, मागच्या वर्षी काही शेतकरी एकरी 18 क्विंटल काढणारे सुद्धा या गोदावरीमधले आहेत. 2 नंबरवर जात जी चालती ती तांबड्या कलरची आहे, BDN 716. ज्या ठिकाणी तांबड्या कलरचा चालतो त्या ठिकाणी आपण 716 मार्केटमध्ये महाबीजचं मोठ्या प्रमाणावर बियाणं उपलब्ध आहे. 3 नंबरवर जी जात चालते ती आपल्या राज्यातली नाही, कर्नाटक राज्यामधली आहे. त्याचं बियाणंसुद्धा कर्नाटकामध्येच उपलब्ध आहे, आपल्या भागामध्ये उपलब्ध नाही. GRG 811 अतिशय बोल्ड आहे दाणा, तांबड्या कलरचा आहे आणि आपल्या राज्यामध्ये जेवढ्या काही डाळमिल आहेत त्या डाळमिलमध्ये 1 नंबरवर जर ज्या जातीला प्राधान्य दिलं जातं ती GRG 811 आहे. एकदा डाळमिलमध्ये टाकली की दुसऱ्यांदा पुन्हा टाकण्याची आवश्यकता नाही आणि रिकव्हरी इतर जातीपेक्षा 2 किलो जास्त मिळते बोल्ड असल्यामुळे. ही जातसुद्धा रोगाला बळी पडत नाही, उत्पन्नाला 10 ते 12 क्विंटल प्रति एकरी उत्पादकता देते. या 3 जातीपैकी एका जातीची निवड जर केलात तर एकरी 1.5 क्विंटल उत्पन्न तुमचं इथंच वाढलं. स्थानिक जाती बाजूला ठेवणे आणि या 3 जातीपैकी एका जातीचा वापर करणे. दुसरा मुद्दा, तुरीमध्ये आपण पेरणी करतो, म्हणजे एक ओळ जी तुरीची आहे एवढी दाट पेरतो, एका फुटामध्ये 4 झाडं, ती 4 झाडं एकमेकाशी स्पर्धा करतात आणि प्रत्येक झाड जसं आपण श्वासोच्छ्वासासाठी फार मेहनत घेतो, एखाद्या ठिकाणी श्वासोच्छ्वास मिळना गेला तर तिथं आपण कसा मिळेल ह्या दृष्टीतून प्रयत्न करतो, तसाच प्रकारे ज्यावेळेस झाडांची संख्या वाढते त्यावेळेस ते सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी उंच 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 वाढतात, फांद्यांची संख्या कमी होते आणि झाड उंच वाढल्यानंतर फक्त वरच्याच भागामध्ये फुलोरा आणि शेंगांची संख्या मिळते. म्हणून तुरीची पेरणी न करता टोकन करा. एका फुटावर 2 बियाणे टोका, इथं तुमचं 1 क्विंटल उत्पन्न वाढतं. आता हे टोकन कशी करायची? 5 फण्याच्या पेरणी यंत्रामध्ये मधल्या फण्याने फक्त खत पेरून घ्या आणि त्या रिकाम्या ओळीमध्ये सोयाबीनचं जे टोकन यंत्र आलेलं आहे त्या टोकन यंत्राने तूर 9 इंचावर 2-2 बी टाकून घ्या. ही झाली टोकन पद्धत. मित्रांनो, टोकन जर केलात त्या ठिकाणी तुमच्या प्रति झाडावर 5 ते 6 फांद्या वाढतात. फांद्या वाढल्या म्हणजे तेवढे फुलं वाढली, तेवढ्या शेंगा वाढल्या आणि तेवढं उत्पन्न वाढलं. तिसरं सूत्र, ज्यावेळेस तुरीला 1.5 महिना होईल त्यावेळेस आपल्याला 2 ते 3 इंचाचा शेंडा खोडायचा आहे. वरचा शेंडा खोडला की 4 फांद्या वाढतात. आता तुरीमध्येच आपल्याला शेंडा का खोडायचा आहे, दुसऱ्या पिकामध्ये शेंडा का खोडत नाही? तर त्याचं तांत्रिक जर बाब आपण विचारात घेतली तर तूर पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स आहे. त्याच्या सगळ्यात वरचा जो बड असतो त्या बडमध्ये एक ऑक्झिन नावाचं कंटेंट असतं, ते ऑक्झिन्स खाली बड तयार होऊ देत नाही आणि फांद्या फुटू देत नाही. तो बड जोपर्यंत आपण काढून टाकत नाहीत तोपर्यंत खालून फांद्या फुटत नाहीत. 1.5 महिना झाला की एकदा शेंडा खोडून टाका, खालून फांद्या फुटायला चालू होतात. खालून त्या बड येतो आणि बडपासून फांद्या फुटायला चालू होतात. जर आपल्याला 4 फांद्या वाढल्या तर एका एकराला पुन्हा 1 क्विंटल उत्पन्न फक्त शेंडा खोडल्यामुळं वाढतं. चौथा मुद्दा, तूर पिकामध्ये आपल्या भागातला शेतकरी परेशान जर कशाला असेल तर ते मरेला. तूर उधळून चालले, मर यायला लागले, 20%, 40%, 50% तूर उधळून चालले. ह्याच्यासाठी उपाययोजना जी आहे, एक तर जातीमध्ये बदल केला की तिथं 50% मर कमी होते आणि दुसरी राहणारी 50% मर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं जे बायोमिक्स आहे हे 4 लिटर 250 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि तुरीच्या ओळीच्या बाजूने जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये धार लावायची. ड्रेंचिंग धार कधी लावायची आहे? आदल्या दिवशी अतिशय चांगला पाऊस होऊ द्या. पाऊस झाल्यानंतर ओल चांगली असते आणि दुसऱ्या दिवशी जर आपण धार लावली तर ते मुळापर्यंत पोहोचतं. मुळामध्ये गेल्यानंतर तिथे या बायोमिक्समधला जो ट्रायकोडर्मा नावाचा घटक आहे, सुडोमोनस आहे, पॅसिलोमायसिस आहे, हे वाढायला चालू होतात. जसं आपण दुधामध्ये विरजण टाकतो ना संध्याकाळी, तशाच प्रकारचं हे विरजण आपण जमिनीत टाकायला लागलो. आणि जमिनीमध्ये एकदा जर ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि पॅसिलोमायसिस वाढायला लागला की मर रोगाला कारणीभूत असलेल्या ज्या 4 बुरशी आहेत या चारीही बुरशीवर ही बुरशी काम करते आणि जमिनीमध्ये हानिकारक बुरशीचा प्रादुर्भाव वाढू देत नाही. जिथं कुठं या हानिकारक बुरशी आहेत, फ्युजारियम आहे, ड्राय रूट रॉटची आहे, वेट रूट रॉटची आहे, या सगळ्या बुरशींचा शोध घेऊन ती बुरशी संपवून टाकते. आपल्या जमिनीमध्ये अगोदर खूप मोठ्या प्रमाणावर उपयोगी बुरशी होत्या, परंतु मागच्या 15 वर्षामध्ये केमिकल्सच्या वापरामुळे या सगळ्या बुरशी संपत चालल्यात आणि त्यामुळे आपल्याला वरून बायोमिक्सच्या माध्यमातून ही बुरशी जमिनीत टाकावी लागत आहे. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा तुरीमधला फार महत्त्वाचा आहे. तो आपल्याला 2.5 ते 3 क्विंटल उत्पन्न वाढवून देणार आहे. बियाणे बदललं, 1 क्विंटल उत्पन्न वाढलं. टोकन केली, 1 क्विंटल उत्पन्न. शेंडा खोडला 1 क्विंटल, 3 क्विंटल आत्तापर्यंत वाढले आणि पुन्हा आपल्याला 2 ते 3 क्विंटल वाढवायचे आहे. मित्रांनो, तूर पिकामध्ये असा एक घटक आहे, कळी अवस्था ज्यावेळेस तूरमध्ये बाहेर पडते ही ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये बाहेर पडते. या ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये वरचा जर पाऊस असेल तर कळी अवस्थेला नॅचरलरित्या एक पाऊस मिळतो, पण वरचा जर पाऊस नसेल तर ऑक्टोबर हीट वाढायला चालू होते आणि त्या अवस्थेला एक पाटपाण्याने पाणी देणं तुरीला अत्यंत आवश्यक आहे. ते जर पाणी नाही दिलं तर फुलोरा टिकत नाही आणि ड्राय रूट रॉट नावाचा एक रोग आहे, त्या रोगाची बुरशी जमिनीमध्ये वाढायला चालू होते. कोरडी मूळ सड म्हणतो त्याला आपण. आणि तो जर सतत वाढत गेला तसाच कोरडेपणा, जमिनीला भेगा पडत गेल्या तर नोव्हेंबर महिन्यामध्ये तूर वाळायला चालू होते. हे आपल्याला कमी करायचे आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये एक पाणी पाहिजे. 2024मध्ये वरून पाऊस पडला ऑक्टोबरच्या पंधरवाड्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणून मागच्या 15 वर्षामध्ये सर्वात जास्त उत्पादकता तुरीची 2024 म्हणजे मागच्या हंगामामध्ये मिळाली.
आणि दुसरं जे पाणी द्यायचे आहे ते फुलोरा अवस्था पूर्ण संपल्यानंतर ज्यावेळेस शेंगा तयार होतील, शेंगामध्ये ज्वारी एवढा दाणा असेल त्या अवस्थेला पुन्हा पाटपाणी द्यायचे आहे. आणि वरचं पाऊस असेल ही साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये अवस्था येते, दीपावलीच्या नंतर. त्यावेळेस शक्यतो वरचा पाऊस पडत नाही, म्हणून आपल्याला पाटपाण्याने त्यावेळेस पाणी द्यावायचं आहे. हे दोन पाणी जर दिले तर 2 क्विंटलपासून ते 3 क्विंटल उत्पन्न वाढतं. म्हणजे तुरीमध्ये आज परिस्थितीला तुम्ही 4-5 क्विंटल जे तूर काढताय ती 9 ते 10 क्विंटल काढायची असेल, हे 5 सूत्राचा अवलंब करायचे. एक सूत्र जरी त्याच्यामधलं विसरलं तर मित्रांनो त्याचा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. सगळं केलं आपण आणि टोकन नाही केलं तरीसुद्धा त्याचा परिणाम दिसून येत नाही. म्हणून आपण या पाचही सूत्राचा अवलंब या तूर पिकामध्ये करावा.